मला लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती. अगदी पाटी पेन्सिल घेऊन दिल्यापासून मला चित्रांची आवड होती. मग पुढे शालेय जीवनामध्ये शासकीय ड्रॉइंगच्या परीक्षा दिल्या, एलिमेंटरी, इंटरमिजिएट. मग मला याच क्षेत्रामध्ये माझं करिअर करायचं होतं, म्हणून मॅट्रिकनंतर मी ATDला गेलो, आर्ट टीचर डिप्लोमा. आणि नांदेड येथून 1976मध्ये मी आर्ट टीचर डिप्लोमा पूर्ण केला. मग मला तिथून ड्रॉइंग टीचरची पोस्टिंग जी मिळाली ती जिल्हा परिषद कन्या प्रशाला अंबाजोगाई येथे. मग इथं रुजू झाल्यानंतर मी अंबाजोगाईचा पूर्ण परिसर लँडस्केप पेंटिंगमध्ये, वॉटर कलरमध्ये स्पॉटला बसून भरपूर पेंटिंग केले. हजारो पेंटिंग मी त्याच्यामध्ये केलेले आहेत. अंबाजोगाईचा पूर्ण आजूबाजूचा परिसर लँडस्केपमध्ये मी पूर्ण केला. हे काम मी जवळपास 10 ते 12 वर्ष काम केलं, पण मला ह्याच्यामध्ये कसलंही समाधान मिळत नव्हतं. हे कोणीही करतं, मला इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करायचं आहे, वेगळ्या मार्गाने जायचं. मग काय करायचं हे तर मला तर माहीत नव्हतं, पण टाकाऊ वस्तूंपासून काहीतरी करायचं या हेतून मी काय केलं, सुरुवातीला झाडांच्या बिया वापरल्या, त्या कागदावरती पेस्ट करून पाहिल्या, पानं फुलं वगैरे असे आकार त्या बियाच्या टरफलापासून तयार केले. पुन्हा सूर्यफुलाचं चिपाट, ज्वारीचे ताट वगैरे असे यांच्या पण काड्या वापरून पाहिल्या मी. आणि छोटे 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 असे ग्रीटिंग कार्डपासून सुरुवात केली यामध्ये. मग ग्रीटिंग कार्ड केल्यानंतर याचे प्रदर्शन पण मी भरवलेले, हजारो असे ग्रीटिंग कार्ड केली आणि त्याची सेलिंग पण चांगली झाली त्याची. मग याच्यापुढे मला जाता येत नव्हतं. कलेमध्ये, चित्रामध्ये वेगवेगळ्या पेंटिंग करायच्या तर त्याचे शेड पाहिजेत, तर काड्यामध्ये तर फक्त दोनच शेड मिळायच्या, पिवळा आणि पांढरा. मग याच्यामध्ये टोळीसारखे डिझाईन तयार करता येऊ लागले मला. मग याच्यापुढे कसं जायचं, शेड तर नाही. मग प्रयत्न सुरू केले. जवळपास 12 वर्षाच्या प्रयत्नानंतर 1978 ते 1990पर्यंत मी प्रयत्न केले. त्यानंतर एक दिवस मला याचा शोध लागला की ह्याला जर आपण उष्णता दिली तर काड्या वेगवेगळ्या रंगामध्ये आपल्याला मिळू शकतात.
मग थोडी थोडी उष्णता दिल्यानंतर काड्या रंग बदलू लागल्या. डार्क शेडपासून ते फेंट ह्याच्यापर्यंत काड्या मला मिळायला लागल्या. मग या काड्यामध्ये शेड मिळायला म्हणल्यानंतर मी पोर्ट्रेट, निसर्गदृश्य, डेकोरेटिव्ह आकार वगैरे अशा वेगवेगळे वॉलपीस, पोर्ट्रेट वगैरे तयार करू लागलो. याच्यामध्ये हजारो अशा पेंटिंग मी तयार केल्या आणि याची प्रदर्शनं पण अंबाजोगाईमध्ये सुरुवातीला खोलेश्वर शाळेतून मला प्रोत्साहन मिळालं. खोलेश्वर महाविद्यालयामध्ये मला पहिलं प्रदर्शन भरवता आलं आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. तिथं प्रोत्साहन मिळाल्यानंतर जिल्हा परिषदमध्ये भगवानराव लोमटे जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते त्यावेळेला. मग ह्या पेंटिंग आपण बाहेर काढू म्हणले अंबाजोगाईच्या बाहेर. मग जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये पहिल्यांदा आम्ही बाहेर असं प्रदर्शन ठेवलं, तर तिथं बरेचशा लोकांचे चांगले प्रतिसाद, कलेक्टर, SP वगैरे सगळे येऊ गेले आणि मला प्रोत्साहन मिळत गेलं याच्यातून. मग घरी आल्यानंतर आणखी काही पेंटिंग बनवल्या आणि या पेंटिंगचं प्रदर्शन 2005मध्ये मी मुंबईला भरवलं. या अगोदर मी लातूरला पण प्रदर्शन झालेलं होतं याच्यामध्ये. आणि मुंबईला झाल्यानंतर हे प्रदर्शन मुंबईला सेलिंग पण चांगली झाली आणि त्यानंतर 2022ला झालं. 2005 नंतर पुण्याला झालं एक्झिबिशन याचं बालगंधर्वमध्ये. पाठ्यपुस्तकामध्ये पण धडे आले याचे बरं का. आठवीच्या हिंदीमध्ये बालभारतीमध्ये, जनरल बालभारती आहे आठवीची, तर त्याच्यामध्ये माझा पाठ आलेला आहे याच्यात. तसंच हे हिंदी मीडियमच्या हिंदीमध्ये पण आलेलं आहे, उर्दू मीडियमच्या हिंदीमध्ये पण आलेलं आहे आणि चौथीच्या हिंदीमध्ये पण आलेलं आहे.
हां.
हां, आत्तापर्यंत बरेचसे महापुरुषांचे मी पेंटिंग या माध्यमातून, या टाकाऊ काड्यांचा वापर करून महापुरुषांचे पेंटिंग तयार केलेले आहेत. यामध्ये शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक, त्यांचे पोर्ट्रेट तयार केले. त्याच्यानंतर रविशंकरांचं पण त्यांचं पण पोर्ट्रेट बनवलेलं आहे, तयार केलं आणि त्यांच्याकडेच पाठ गेलेलं आहे ते पेंटिंग. त्यानंतर गडकरी साहेबांचं पण पेंटिंग पोर्ट्रेट तयार केलेलं आहे. मग पुन्हा बाळासाहेब ठाकरेंचं पण पेंटिंग तयार केलेलं आहे आणि ते पण त्यांच्याकडेच गेलेलं आहे.